येत्या 27 ऑगस्टला अंतरवाली सराटीतून खरं तर मनोज जरांगे पाटलाचं अंतिम आंदोलन हे मराठा आरक्षणाचं पुढे जाणार आहे, मुंबई थेट गाठणार आहे. या पार्श्वभूमीवर आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की गेल्या वर्षी म्हणजेच 20 जानेवारीच्या दरम्यान मुंबईमध्ये धडकलेलं मराठा आरक्षणाचं आंदोलन नेमकं का थांबलं, काय घातपात झाला होता का, किंवा हे आंदोलन वापस का घेण्यात आलं, असे अनेक प्रश्न सोशल मीडियावरती लोकांनी विचारलेले आहेत. मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन संपलंय असं काही लोकांनी टीका केली, तर मनोज जरांगे पाटलांनी माघार घेतली अशीही टीका केली. त्यांनी माघार का घेतली किंवा ते आंदोलन पाठीमागे का घेऊन आले किंवा नेमका घातपात काय झाला, या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण आमच्या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर बाजूला असलेलं सबस्क्राईबचं बटन आपण दाबावं आणि आम्हाला सबस्क्राईब करावं, जेणेकरून आमचे नवे नवे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत जातील. तर आपण सांगत होतो की या माध्यमातून की नेमकं हे आंदोलन का थांबलं होतं किंवा वाशीपर्यंत म्हणजेच मुंबईत धडकलेलं हे आंदोलन पुन्हा माघारी का आणलं, मनोज जरांगे पाटलांनी ही भूमिका का घेतली, या भूमिकेवरती अनेकांनी सोशल मीडियामध्ये आणि मीडियामध्ये चर्चा केली की हे आंदोलन संपलेलं आहे, मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी न लागताच हे आंदोलन संपलं आहे, असे अनेक लोकांनी टीका केली आहे. नेमका मुंबईत गेल्यानंतर घातपात काय झाला होता या प्रश्नांची उत्तर पाहताना या आंदोलनाची पार्श्वभूमी आपल्याला पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आंतरवाली सराटीमधून हे आंदोलन पुढे निघालेलं होतं आणि आंदोलन पुढे गेल्यानंतर लोणावळ्यापर्यंत हे आंदोलन गेलं आणि पोलिसांचा घेराव सुरू झाला. आणि घेराव सुरू झाल्यानंतर आपण पाहतो की लोणावळ्यामध्ये थोडंसं काही अंतरावर गेल्यानंतर म्हणजे खंडाळा घाटाच्या पुढे गेल्यानंतर अनेकांनी मराठा बांधवांनी या मराठा आरक्षणाच्या मोर्चातील मोर्चेकऱ्यांना खरं तर तिथं भोजन दिलं आणि त्या ठिकाणी तिथून पुढे ते आंदोलन वाशीपर्यंत पोहोचलं. आणि ते गेल्यानंतर आपण पाहतोय की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते त्या काळामध्ये म्हणजेच गेल्या वर्षी एकनाथजी शिंदे साहेब, आणि एकनाथजी शिंदे साहेब आणि त्यांचं शिष्टमंडळ, त्याच्यामध्ये प्रामुख्याने आपल्याला सांगता येतील संजय शिरसाटजी होते आणि अनेक बाकीचे नेते होते. त्यांचं शिष्टमंडळ हे खरं तर चर्चा करण्यासाठी, मनोज जरांगे पाटलाशी चर्चा करण्यासाठी हे शिष्टमंडळ वाशीमध्ये आलं. आपण पाहतोय प्रचंड असा जनसमुदाय जमलेला होता आणि प्रचंड जनसमुदाय जमल्यानंतर सरकारला एक धास्ती निर्माण झालेली होती आणि मग ही धास्ती निर्माण झाल्यानंतर एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली इतर काही नेत्यांना घेऊन हे शिष्टमंडळ मनोज जरांगे पाटलांसोबत चर्चा करायला गेलं. आपल्या सर्वांना माहीतच आहे की मनोज जरांगे पाटील हे खाजगीमध्ये किंवा गुपित ठिकाणी कोणतीही चर्चा करत नाहीत, हे त्यांच्या आंदोलनाचा खरं तर प्लस पॉइंट आहे. आपण पाहतोय त्यांच्यावरती अनेक आरोप झाले.
जेव्हा हे मुंबईतून निघालेलं, मुंबईपर्यंत निघालेलं आंदोलन पुन्हा वापस आलं, काही आश्वासनं देण्यात आले, GR देखील काढण्यात आला आणि एकनाथजी शिंदेने तशी शपथ देखील घेतलेली होती आणि हे विजय आंदोलन त्या ठिकाणी घोषित करण्यात आलं होतं आणि हे आंदोलन माघारी घेतलेलं होतं. आता या सगळ्या पार्श्वभूमीवर अनेकांनी खरं तर मनोज जरांगे पाटलांवरती टीका केली होती की हे आंदोलन संपलेलं आहे किंवा मनोज जरांगे पाटलांनी हे आंदोलन माघारी घेतलेलं आहे. परंतु हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की हे आंदोलन नेमकं माघारी का घेतलं, नेमका तिथे घातपात काय झाला होता, ह्या देखील गोष्टी आपल्याला कळणं हे अत्यंत गरजेचं आहे. खरं तर आपण पाहतोय की मनोज जरांगे पाटील जेव्हापासून हे आंदोलन आपल्या हातामध्ये घेत आहेत तेव्हापासून आपण पाहतोय की महाराष्ट्राच्या एकूण राजकीय वर्तुळामध्ये त्यांच्यावरती वारंवार टीका होताना आपण पाहतोय, परंतु मराठा समुदाय मात्र त्यांच्या पाठीशी कायम आणि खंबीरपणे उभा राहिलेला आपल्याला सांगता येतो. राजकीय स्टंटबाजी म्हणा किंवा राजकारणासाठी म्हणा, बऱ्याच वेळा त्यांच्यावरती खोट्या टीका राजकारण्यांकडनं करण्यात आल्या आणि मग या आंदोलनाची धार कमी व्हावी म्हणून अनेकांनी म्हणजे विरोधकांनी देखील त्यांच्यावरती टीका केल्या, परंतु कोणत्याच टीकेला खरं तर मनोज जरांगे पाटलांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी आणि मराठा समाजाने भीक घातलेली नाही हेच आतापर्यंत दिसून आलेलं आहे. आता आपण पाहतोय की 2 महिन्याच्या नंतर म्हणजेच 27 ऑगस्टला आंतरवाली सराटीमध्ये सर्व मराठा समाज एकत्र येणार आहे आणि तिथून 29 ऑगस्टला हा मोर्चा पुन्हा एकदा मुंबईच्या दिशेने सरसगट आणि सगळे सोयरे या GR याची अंमलबजावणी करा यासाठी हे आंदोलन पुन्हा एकदा नव्यानं उभं राहणार आहे आणि पुन्हा हे अंतिम टप्प्यामध्ये आलेलं हे आंदोलन पुढे सरकणार आहे. आता आपल्याला सांगता येईल की मागच्या वेळी म्हणजे मागच्या 20 जानेवारीच्या दरम्यान जे आंदोलन आपण मुंबईला घेऊन गेलेलो होतो त्या आंदोलनाचं नेमकं काय झालं, मराठा समाजाने हे आंदोलन माघारी घेतलं का, तर याच्या टीका बघत असताना आपल्याला सांगता येईल की हे आंदोलन माघारी का घेतलं, कारण त्या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेबांचं शिष्टमंडळ आलं आणि त्यांनी GR देखील काढला आणि त्याच्यामध्ये आपण पाहतो पुन्हा त्याचं अनेक राजकीय घडामोडी घडल्या, बऱ्याच वेळा आपण कोर्टाचा प्रश्न देखील समोर आला, त्यानंतर आचारसंहिता लागली निवडणुकांची आणि मग या सगळ्या त्याच्यामध्ये खरं तर आपण पाहतोय की या आंदोलनाची धार कमी झाली असं लोकांनी म्हटलं होतं, परंतु ती धार कमी झालेली नाही हेच आता आपल्याला दिसून येते. परवा आपण पाहतोय 8 दिवसापूर्वी आंतरवाली सराटीमध्ये याच मुंबईकडे धडकणाऱ्या मोर्चाच्या संदर्भाने बैठक झाली, त्यामध्ये देखील प्रचंड संख्येने मराठा बांधव त्या ठिकाणी जमा झालेले होते, त्या बैठकीला जमा झालेले होते. बैठकीला जर एवढे लोक जमा होत असतील तर त्या आंदोलनासाठी किती जमा होतील, खरं तर ही आपण कल्पना न केलेली बरी. म्हणजे आपल्याला सांगता येते की या आंदोलनाची धार कायम आहे आणि जाणीवपूर्वक आंदोलन बदनाम करण्याचं कारस्थान विरोधकांकडून होत असल्याचा देखील चर्चा आता आपण पाहतो की समुदायामध्ये दिसून येत आहे. आता शिष्टमंडळ आलं आणि शिष्टमंडळ आल्यानंतर ज्या पद्धतीने तो GR आपल्या हातामध्ये दिलेला होता आणि मनोज जरांगे पाटलाशी चर्चा केलेली होती, मी तुम्हाला याच्या आधी सांगितलं होतं की मनोज जरांगे पाटलांनी आतापर्यंत मोर्चाच्या संदर्भाने असेल किंवा आरक्षणाच्या संदर्भाने असेल, समाजाच्या संदर्भाने असेल, चर्चा करत असताना त्यांनी कधीच चर्चा खाजगीमध्ये केलेली नाही, हे त्यांच्या नेतृत्वाचं वैशिष्ट्य आपल्याला सांगता येते. आणि मग ही चर्चा झाल्यानंतर आपल्या लक्षात येतं की एक पत्रक आलं आणि ते पत्रक इंग्रजी आणि मराठीमध्ये होतं, त्याच्यावरती सह्या झाल्या आणि सह्या झाल्यानंतर पुन्हा ह्या सह्या झाल्यानंतर कर्मचाऱ्यांनी पुन्हा सांगितलं की कोर्टाचा आदेश आहे, आपण सह्या केलेल्या आहेत, आपल्याला पुढे जाता येणार नाही आणि आपल्याला माघारी जावं लागेल. आणि मग आपल्या लक्षात येतं की तो मोर्चा जो आहे त्या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांच्या शिष्टमंडळाच्या भेटीनंतर तो विजयी मोर्चा जाहीर केला आणि आपण ते माघारी फिरलो. पण याच्यातून काय शिकता आलं? खरं तर आपल्याला पाहता येतं की मुंबईत दाखल झालेला हा मोर्चा माघारी का आला किंवा वाशिमची जी जाहीर सभा झाल्यानंतर त्या जाहीर सभेमध्ये एकनाथजी शिंदे आणि अनेक नेत्यांनी आपली मतं व्यक्त केली होती, त्यामध्ये मनोज जरांगे पाटील देखील बोललेले होते. परंतु त्या ठिकाणी आपण पाहतोय की अगदी छोट्या माईकवरती न बोलता मला मोठ्या माईकवर माझ्या सगळ्या समुदायाला मला जाहीर सांगावं लागेल म्हणून त्यांनी वाशीमच्या या सभेमध्ये आपण पाहतोय की त्यांनी जाहीर केलं आणि जाहीर केल्यानंतर आपल्या लक्षात येतं की वाशीतल्या या सभेच्या नंतर मराठा समुदायाचा हा मोर्चा माघारी फिरला आणि एकनाथ शिंदे साहेब यांनी दिलेले आश्वासनं आणि त्यांनी सगळे सोयऱ्याच्या संदर्भात काढलेला GR किंवा त्या संदर्भात केलेला कायदा या सगळ्या गोष्टी आपल्या त्या काळामध्ये घडल्या आणि आपण माघारी फिरलो. परंतु आपल्या एक लक्षात येतं की त्यांनी दिलेलं आश्वासन हे खरं टिकलं का, तर हा चर्चेचा मुद्दा आहे, तो आपण स्वतंत्र एखाद्या व्हिडिओमध्ये मांडणारच आहोत. परंतु मुंबईतून हे आंदोलन माघारी का फिरलं, नेमका काय घातपात झाला याच्यावर आपण चर्चा करणार आहोत की एकनाथजी शिंदे साहेबांनी खरं तर या आंदोलनाला खूप सहकार्य केलं. त्यांच्या कार्यकाळामध्ये आपण पाहतोय की अनेक वेळा त्यांचे शिष्टमंडळ मनोज जरांगे पाटलांच्या भेटीला गेले, अनेकांनी त्यांना सहकार्य देखील केलं. स्वतः एकनाथ शिंदे साहेब देखील मराठा क्रांती मोर्चाच्या आणि एकूणच आरक्षणाच्या मोर्चाच्या संपर्कात देखील होते, हे आपल्याला नाकारता येत नाही. आणि त्यानंतर आपण पाहतोय की नेमका घातपात काय झालाय, तर आपल्या लक्षात येईल की एवढा मोठा मोर्चा जो आहे तो मुंबईत धडकला होता आणि याला लोकांचा प्रचंड विरोध होता, विरोधकांचाही विरोध होता. आणि अशा वेळी मनोज जरांगे पाटलांनी घेतलेली जी भूमिका होती ती भूमिका शहाणपणाची होती, हे आपल्याला नाकारता येत नाही. कारण जर हा मोर्चा मुंबईत धडकला असता, वाशीच्या पुढे हा मोर्चा गेला असता आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या आश्वासनाला आपण जुमानलं नसतं आणि तो मोर्चा पुढे रेटला गेला असता तर विरोधकांनी त्या मोर्चामध्ये येऊन काही घातपात केला असता आणि मग या घातपातामध्ये पुन्हा एकदा मराठा मोर्चा हा खरं तर हा आरक्षणाचा मोर्चा बदनाम झाला असता. आणि म्हणून आणि खरं तर मराठा समाजाचे नेतृत्व करणारे मनोज जरांगे पाटील यांनी ही शहाणपणाची भूमिका घेतली, समजूतदारीची भूमिका घेतली. कारण हा मोर्चा विरोधकांच्या मेळ्यामध्ये गेला असता तर त्याच्यामध्ये घातपात झाला असता आणि घातपातातून पुन्हा एकदा नेतृत्व बदनाम झालं असतं आणि मग हा मोर्चा पुढे गुंडाळावा लागला असता. परंतु ती भूमिका घेतल्यामुळे, समजूतदारपणाची भूमिका घेतल्यामुळे हा विजयी मोर्चा पुन्हा माघारी फिरला आणि माघारी फिरल्यानंतर अनेकांनी टीका केल्या, या मोर्चाची धार कमी व्हावी म्हणून विरोधकांनी देखील टीका केल्या. परंतु आता आपल्या लक्षात येते की त्या 2 महिन्यानंतर म्हणजेच 29 ऑगस्टला हा मोर्चा आंतरवाली सराटीतून खरं तर मुंबईच्या दिशेने आगेकूच करणार आहे. आणि मग अशा पार्श्वभूमीवर आपल्याला कळेल की अंतिम टप्प्यामध्ये आंदोलन आलेलं आहे आणि मग अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आंदोलन आता कसं यशस्वी होणार आणि हा मुंबईमध्ये मोर्चा कसा जाणार हे आपण पाहणारच आहोत. आणि म्हणून ज्या पद्धतीने मागच्या जानेवारी महिन्यामध्ये जी भूमिका खरं तर मनोज जरांगे पाटलांनी घेतलेली होती की कुठलाही घातपात होऊ नये, आपल्या कार्यकर्त्यांना किंवा आपल्या मोर्चेकऱ्यांना कुठली इजा होऊ नये किंवा स्वतःचं नेतृत्व देखील बदनाम होऊ नये, समाज बदनाम होऊ नये म्हणून त्यांनी ती माघार घेतलेली होती किंवा तिथून ते माघारी फिरलेले होते आणि हे आश्वासन देखील मुख्यमंत्र्यांनी दिलेलं होतं. परंतु या आश्वासनाचं पुढे काय झालं आपल्या सर्वांना माहीत आहे. आणि म्हणून हा घातपात होऊ नये म्हणून गोरगरीब मराठा समुदाय जो आहे तो मुंबईच्या दिशेने आलेला होता आणि मग त्या ठिकाणा जर काही घातपात झाला असता तर नेतृत्व आणि मोर्चा बदनाम झाला होता, त्याला गालबोट लागला असतं, म्हणून वाशीतून हा मोर्चा माघारी फिरला आणि फिरल्यानंतर आपण पाहतोय पुढे निवडणुका वगैरे ह्या सगळ्या गोष्टी घडल्या आणि आजच्या घडीला आपण पाहतोय की आत्ता पुन्हा एकदा नव्याने हा मोर्चा अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. पुन्हा एकदा 29 ऑगस्टलाच हा मोर्चा मुंबईच्या दिशेने रवाना होतोय आणि मग आता मुंबईच्या दिशेने रवाना होणारा हा मोर्चा सांगणार आहे की नेमका या आंदोलनाची धार कशी आहे ते आपण येणाऱ्या काळात पाहणारच आहोत. कारण आज आपण पाहतोय की या आंदोलनाची धार कमी व्हावी म्हणून अनेक टीका टिप्पणी लोक करत आहेत, परंतु या सगळ्या टीकांना कधीच मनोज जरांगे पाटलांनी जुमानलेलं नाही. समाजासाठी त्यांनी कधीही चर्चा ही बंद खोलीत केलेली नाही. त्यांनी कायम चर्चा ही आरक्षणाच्या संदर्भाने जाहीर करा असं ते नेत्यांना म्हणतात, ते मीडियासमोरही म्हणतात, आम्हाला काय बोलायचं ते मला इथे आणि माझ्या लोकांसमोर मला बोला. ही जी काही त्यांची भूमिका आहे ही भूमिका खरं तर अत्यंत महत्त्वाची आहे आणि म्हणून आपल्या लक्षात येतं की मागचा जो मोर्चा आहे, जो विजयी मोर्चा झालेला होता, तो माघार घेण्याची कारणं आपल्याला समजलीच असतील. कारण कुठलाही घातपात होऊ नये म्हणून आणि समाज बदनाम होऊ नये, नेतृत्व बदनाम होऊ नये आणि मोर्चा बदनाम होऊ नये यासाठी ती माघार होती. परंतु आता जी स्थिती निर्माण झालेली आहे ही अंतिम स्थिती आहे, हा अंतिम टप्प्यात आंदोलन आलेलं आहे आणि आता ही do or डायची स्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये मनोज जरांगे पाटलांचं हे आंदोलन आता मुंबईच्या दिशेने वाटचाल करणार आहे. एकूणच काय तर मागच्या वेळी मुंबईच्या जवळ म्हणजे मुंबईत जाऊन वाशीपर्यंत जाऊन हा मोर्चा माघारी आला, याचं कारण केवळ घातपात होऊ नये म्हणून ही भूमिका घेतलेली आपल्याला दिसून येते. एकूणच काय तर येत्या काळामध्ये मनोज जरांगे पाटलांचं हे आंदोलन कसं अंतिम टप्प्यामध्ये यशस्वी होणार आहे हे आपण पाहणारच आहोत. धन्यवाद.